ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांना हद्दपारी नोटीसीस स्थगिती. चंदगड तालुक्यातील वकील ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांना उपविभागीय पोलीस अधिकारी गडहिंग्लज यांनी बजावलेल्या हद्दपारीच्या कारणे दाखवा नोटीसीस मुंबई उच्च न्यायालय कोल्हापूर सर्किट बेंचने अंतरिम स्थगिती दिली आहे.
न्यायमूर्ती मकरंद कर्णिक, न्यायमूर्ती शर्मिला देशमुख यांच्या खंडपीठाने ही स्थगिती पुढील सुनावणीपर्यंत लागू ठेवली आहे. मळवीकर हे सामाजिक आंदोलनात सक्रिय असून 2012पासून त्यांच्यावर 67 गुन्हे नोंद आहेत. त्याचा आधार घेत पोलिसांनी त्यांना 2 वर्षासाठी कोल्हापूर जिल्ह्यातून हद्दपार करण्याचा प्रस्ताव दिला होता. त्यावर ॲडव्होकेट धैर्यशील सुतार यांनी न्यायालयात युक्तिवाद करताना हे गुन्हे जुने व सामाजिक आंदोलनाशी संबंधित असल्याचं सांगून हद्दपारीची नोटीस मनमानी असल्याचं नमूद केलं. दोन्ही बाजूचा युक्तिवाद ऐकून न्यायालयाने कार्यवाहीस अंतरिम स्थगिती दिली. या प्रकरणात ॲडव्होकेट श्रुती घोटके, रक्षिता शिंदे, रेश्मा आडनाईक व शशांक चव्हाण यांच्यासह वकिलांची टीम कार्यरत होती. MAHANKARYA NEWSसाठी चंदगडहून प्रकाश ऐनापुरे.